ज्ञानदेव तुकाराम. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य मारुत हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हरि हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. प्रभु रामचंद्राय नमः. शिवलोकन करावे कथेसे, तुम्हा विनंती कृती सज्जनासी. पिंपळगावी दिलेल्या बोलासे, कुंड सुभद्राबाई लागुनी.
गुरुमाऊली चरणी सादर. ग्रंथकर्ते शंकर महाराज गुरुवान यांच्या कृपाआशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नित्यनियमाने चालत असलेला नामचिंतन सोहळा त्या योगीराज निवृत्तीनाथ महाराजांचे जीवनचरित्र गाथा सलग पंधरा वर्षापासून चालू आहे. नित्यनियमानं हा नेम चालवणाऱ्या आदरणीय आमचे परम परमस्नेही पेंडुकर वासियांच्या कृपा आशीर्वादानं अमोल असं रत्न त्या लोह्याला स्थापित झालेले आमचे हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज पातळे यांनी हो काय असणं महाराजाचे वंशज होऊन बसलेले फाळके पाटील आज या ठिकाणी एवढा अट्टहास करतात. मायबाप त्यांच्या अफाट अशा परिश्रमामुळे एवढा एक वैभव निर्माण झालेला आहे. महाराजांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा कळसाचा किंवा आपल्या मंदिराचा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रम एवढा व्यवस्थित होईल. पुढच्या वर्षी आमच्या ताईने सांगितलं की कारण पुढच्या वर्षी कळसाचाच कार्यक्रम होईल म्हणाले असं, पण त्यांच्या मुखातून निघालेल्या वाणीची सत्यता हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. विशेष कथा गोड अशा स्वरूपाची चाललेली आहे. आमच्या आदरणीय वाचक सूचक मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आदरणीय श्रोते मंडळी आलेली आहे. जास्त वेळ घेणार नाही, वेळ भरपूर आहे, वेळ कमी आहे आणि खूप मंडळी सुज्ञ या ठिकाणी आलेली आहे. नाव घेणं काही इतक्यांचं शक्य नाही. असो या ठिकाणी प्रसंग चाललेला आहे. महाराज चलत चलत कथा करत असताना सहज ग्रंथ करते म्हणतात, सिंह अवलोकन करा कथेचे, जरासं माग वळून बघा.
पुढे जात असताना थोडं मागं वळावं. मागं वळल्यानंतर काय होतं माहिती का? आपण मागं टाकलेला रस्ता योग्य काय योग्य कळतंय. आणि ते सिंहावलोकन महाराज सांगत आहेत बघा. बघा सिंहावलोकन, हा सरपंच तुम्हाला ते ज्ञात असेल. सिंहावलोकन म्हणजे काय? सहज अरे मागं वळून बघितलं तरी सिंह कधी अडखळून पडत नाही. हा, चालणं पुढे चलवते, माग पाठीमाग वळून बघतंय. विशेष असा या ठिकाणचा प्रसंग आहे. मग मागल्या भागात काय घडलंय ते आपल्याला सविस्तर ऐकायचे. बोला.
दोन्ही पोराला सावध राहा, धोका नाही पण सावध राहा, सावध राहा हो सावध राहा.
हो हो.
योगी बोलाने के वेळेला
महाराज कुठल्या गोष्टीमध्ये सांगितलं होतं महाराजांनी सावध व्हा. काय व्हा? सावध. काय महाराज सांगा बरं इथं मंडळी आम्ही काय सावध आहे का? होय, सावध झालो सावध झालो.
हरीच्या जागरणा
बरं विशेषतः आहे तुम्ही संसारामध्ये प्रत्येक जण सावध आहे, प्रत्येक जण व्यवहारात सावध आहे, कार्यामध्ये सावध आहे, निघालेल्या दिवसात सावध आहे, प्रत्येकानं सावधपणा बाळगलेली आहे. पण कथा कीर्तनामध्ये परमार्थामध्ये सावध आहोत का याचं जरासं भान असावं. म्हणून महाराज सांगतो, अहम वाग्या सहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी.
वारे मल्हारीचे वारे माझ्या मल्हारीचे वारे.
सावध झाल्याशिवाय प्रसंग महाराज या ठिकाणी कुठलंही फळ प्राप्त होत नाही. महाराज म्हणले काय करायचंय? सावध व्हा. कोणाला सांगितलंय? मागे सांगून गेले, माईला सांगितलं होतं मायबाप. साव किती वेळेस, अनेक वेळा महाराज म्हणले सावध व्हा, सावध व्हा, सावध व्हा. सावध आम्ही म्हणतोय, आम्ही सावध नाहीये का? पण आम्ही काही प्रमाणामध्ये सावध आहोत आणि जिथं राहायचंय तिथं आम्ही सावध नाही. कशासाठी आहे? महाराज म्हणतात बघा, पोटासाठी खटपट करीशी अवघावी.
राम राम म्हणता तुझे बसे जाल
हे सगळं आहे, सगळ्यामध्ये व्यवस्थित आहेत, पण आपण परमार्थामध्ये सावध नाही, साधू संतांच्या आचरणामध्ये सावध नाही. साधू संतांनी सांगून गेले महाराज कुठं जायचंय आम्हाला, कोण्या मार्गाने गेल्यानंतर आम्हाला कुठल्या प्रकारच्या अडचण येणार नाही. सहज महाराज सांगतात येची पंतू चाले जाता
न पडे गुंता कोठे काही सत्य हा योगी करे विष प्रयोग केला कोणीतरी संशय होऊनी अंतरे
कोठे काय काय म्हणतात महाराज सांगा.
हो हो
दवाखाने केले पुष्कळ.
महाराजांनी म्हणलं त्या पद्धतीनं झालं, सगळं कळायला होतं. काय झालं महाराजांना कळतंय ना. सांगता तुम्हा कळो येते अंत
विश्वी विश्वंभर परिहार लगे
परिहरती. मला विशेष सांगता साधू संतांना कळतं, सांगायची गरज नाही, सहज कळतं. मग या ठिकाणी साधू संत मायबाप येतो, त्यांना कळतंय. मग इथं कोणतरी वीज प्रयोग केला महाराज त्या दिगंबर पाटलाच्या आयुष्यामध्ये तो प्रसंग घडला. बरेच दवाखाने केले, खूप काही केले. प्रसंग आहे महाराज, संकट कर्म संयोगाने येत आणि जात साधू संतांच्या कृपाशी. ऐकी महाराज म्हणले, तुका म्हणे पापे येती भोगाचिया.
येती रोगाचे आरोपे
तुम्ही म्हणता भोग भोगायचा आहे, तर मग आम्ही हे कुठे ना कशाला करीत बसा. म्हणून महाराज दुसरं वाक्य सांगतात, तुका म्हणे पापे जाती संताची आजपे.
संताची आजापे.
साधू संतांच्या कृपानं पापांचा नायनाट होतो. म्हणून महाराज म्हणतात या ठिकाणी पाप झालंय म्हणून भोग आलाय, भोग आलाय, भोगावा लागतंय. बरं तुम्ही म्हणता आम्हालाच भोग आलाय का? नाही नाही महाराज, प्रत्येकाला कर्मानं ओढलेला आहे, प्रत्येकाला कर्म चुकत नाही. मला नाही तुम्हाला नाही, अहो जगाचा मालक तो सुद्धा कर्मानं वनवासाला गेला.
कर्मी
जगाच्या मालकाचा बाप तो सुद्धा कर्मानच मेला.
कर्मे दशरथ योगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला.
दसरा हे वनवासा गेला. वेगळं नाही महाराज, आपल्याकडे बारीक तोंड व्हायला लोकांचे. विशेष महाराज इथं सांगू लागले, कर्मानं वीज बाधा झालेली आहे. काय झालंय तर मग कृपेनं काय होतंय ऐकू पुढे.
दिगंबर जगदेवरायासे
हे हे हे
झाडे संशय उभवितासे
हा
परी पुन्हा भावायते धोका नाही हा बोल योग्याचा.
सरळ आहे, कळालं वीज बाधा झालेली आहे, कळालं. पण विशेष सांगत ते विश्वास मोठा आहे का नाही, भरवसा मोठा आहे. पुढचं
भाव भरवसा योग्य वचनावर
हे हे हे
माने तसे ती एकमेव आधार तो गुरु असे तारणा
हा
जबाबदार वचनाचा.
महाराज म्हणजे भाव भरवसा असावा लागेल. आम्ही करत असताना बरेच परमार्थ करणारी मंडळी कधी कधी संशय येतो म्हणे की देवच आहे की नाही, मग काला जीव द्याला. बऱ्याच काही काही जणांच्या बगर माळकऱ्याचा तर विषय सोडून द्या, माळकरी कधी कधी म्हणते महाराज हे नाही, आम्ही भरवसा ठेवा, विश्वास ठेवा साधू संतांच्या वाक्यावर. म्हणून महाराज इथं म्हणते भाव असन तर गोष्टी येतात. महाराज भाव धरुणी वाचे ज्ञान
कृपा करी हरी दयावलिय
आमच्या होत नाही, भाव नाही, चल आहे. म्हणून इथं त्या कोणाचं म्हणजे सांगितलं त्या माऊलीचा विश्वास होता, विश्वास होता कोणावर? साधूवर. साधूवर विश्वास ठेवा गाड्या, मायबाप कोणावर ठेवा नाही तर न ठेवा. मग महाराज त्या विश्वासाच्या बळावर काय होतंय? अरे विश्वास ज्यानं ठेवला ना तो आपोआप सारलं करतो, आहे की नाही? तुका म्हणे बाहेर घातली यावरी काही वारी ना.
होईल तवारे नारायण.
महाराज म्हणले भार घाला कैवारी होतो, पण आम्ही भार घालत नाही. का घालत नाही? त्याचं नाव भरवसा होत नाही. हम्म काय माणसं म्हणते तर देवा देवा धर्माचा नवस बी बोलू आणि दवाखाना बी करू, काय सांगता येते कुठं काय तोडगा लागल ते, है की? काय काय म्हणतात दोरी घालू आणि दवाखाना करू. दोरीवर विश्वास असेल तर दोरीच घाल, नको दवाखान्यात जाऊ. दवाखान्यावर भरवसा असेल तर दोरीच्या नादीच लागू नको. काय आम्ही दोन्हीकडे बी बघतो, दोन्हीकडे बघतो ना महाराज. आणि मग नियम का असं होतंय, डॉक्टर सांगते हे खाऊ नका आणि वैद म्हणतो शिव ओलांडू नका, गुत्तू गुत्तू मेला आहे की. हा महाराज सांगतो ना, एक गोळी आहे ते त्रिकुट खोसला एक प्रकार आहे, एक खोसला आहे, खोसला करणारी एक आळी, एक त्याला फुलपाखरू म्हणतात बघा. तिरकुट खोसल्याने घर सायाचे केले, दोन्ही दार लिंपुनिया
घर कायाचे केले आत गुत गुत मेले.
आता कोंडू कोंडू हे दोन्ही दार लिंपून घेतलेत महाराजांनी. म्हणून साधू संतावर भरवसा ठेवा मायबाप. फार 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 ते करते तो का करत नाही, करतेत त्यांना का करता येत नाही. आता बोलतो महाराज पुढे बोल.
एक निष्ठा भक्तीचा महिमा गाद साचा, तेथे संकल्प विकल्पाचा लवलेश येईनसे.
महाराज ही ओळ फार गोड सांगत तेव्हा हे म्हणते काय करायला पाहिजे, एक निष्ठता करा, आपुला तो देव एक करून घ्यावा.
तेरे विना जीवा सुख नोय.
महाराज म्हणले भगवंताची भक्ती करा, एक निष्ठेनं करा. निष्ठा आहे ना, निष्ठेनं करा. आम्ही निष्ठा करत नाही, आहे का? निष्ठा करतो ना काय महाराज? अहो आमचं पूजा चालू असताना जर मांजरा दुधात महाराज भगवण्यात जर तोंड घातलं तर आम्ही देव फेकून हाणतो. चौकट बघून आमची पूजा आहे, सगळीकडे बघून सगळा कार्यक्रम आहे, आहे की? म्हणून महाराज म्हणजे निष्ठा ठेवा गड्या, भरवसा ठेवा, सगळं होतंय. मग आमचा नाही हो महाराज, आमचा चाललाय ते सगळा देखीचा परमार्थ चाललाय. आम्हाला कोणातरी चांगलं म्हणावं. हा, आता आमच्या काही साधकांनी सांगितलं इथं काय महाराज, ऊच नीच काय भगवंत,
नेने भगवंत इष्टभाव भक्त देखोनिया.
आम्हाला ऊच नीच नाही बघायचं, आम्हाला सर्व धर्म समभाव ह्या दृष्टीनं बघायचं चाललं. पांचाळ महाराज, सर्व धर्म समभाव ही विशेष महाराज संकल्पना संप्रदायामध्ये आहे. साधू संतांनी महाराज ते आम्हाला सांगून दिलेलं आहे. पण विशेष आहे, त्यांच्यावर आम्ही भरवसा ठेवला आणि नक्कीच म्हणले तो आमचं सारलं करतो. विशेष आहे म्हणून त्या माऊलीचा भरवसा महाराजावर होता. कुठे जायची गरज नाही, एक निष्ठ भाव आहे, श्रद्धा आहे आमची, आणि त्या श्रद्धेपोटी हे चालतंय ना, देव आमचं भलं करतो. बोला
निरसला पूर्ण संशया उभयता झाले निर्भया प्रत्यक्ष बोलाचा प्रतय आला हृदयांतरे.
हे वा. ये.